नमस्कार, शरणू शरणार्थ, जय भीम, जय संविधान. बांधवांनो, पहिल्या टप्प्यातील जिल्हा परिषदेचा प्रचार हा संपलेला आहे आणि उद्या सात फेब्रुवारी रोजी पूर्णपणे सगळीकडे मतदान होणार आहे. मला आपल्या सर्वांना नम्रपणे निवेदन करायचं आहे, विशेषतः माझा ओबीसी बांधव असेल, लिंगायत बांधव असेल व अन्य सर्व बहुजन बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, मला सगळ्यांना निवेदन करायचं आहे की वंचित बहुजन आघाडीने विशेषतः मी मला ज्या भागात प्रचार करायची संधी मिळाली, परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, उस्मानाबाद असेल, या सर्व परिसरामध्ये मी पाहिलं की त्या ठिकाणी सर्वसामान्य घरातील तरुणांना, महिलांना त्या ठिकाणी संधी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांनी त्या ठिकाणी तिकीट देऊन त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. मला नक्की आशा आहे की त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते ताकदीनिशी ही सगळी लढाई लढतायत आणि सगळे उमेदवार, बहुतांश उमेदवार हे सगळे विजयाच्या दिशेने वाटचाल करतायत. ज्या पद्धतीनं नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये आपल्याला सर्व ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला यश मिळालं, त्याचं मुख्य कारण म्हणजे माननीय सुजातदादा आंबेडकर जे सातत्यानं नगर परिषद आणि महा महानगरपालिकेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचाराची धुरा त्यांच्या खांद्यावर होती आणि त्यांनी ती यशस्वीरित्या पेरत त्या ठिकाणी पूर्ण वंचित बहुजन आघाडीला दीडशे पेक्षा जास्त नगरसेवक निवडून देऊन तो विजय खेचून आणण्याचं काम माननीय सुजातदादांनी केलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर सुजातदादांनी त्या ठिकाणी या सर्व जिल्हा परिषदामध्ये अगदी गावागावात जाऊन, मी स्वतः या दोन तीन जिल्ह्यामध्ये होतो, अगदी तीन चार दिवसामध्ये पन्नास पेक्षा जास्त सभा त्यांनी घेतल्या आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता, लोक प्रचंड आम्हाला प्रतिसाद देत होते. आणि म्हणून मला निश्चित आशा आहे की या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला निर्णायक असं यश निश्चितच मिळणार आहे. मी परत एकदा माझ्या सर्व या या तिन्ही जिल्हा असेल की अन्य महाराष्ट्रातले जे जे लोक व्हिडिओ पाहतायत, माझ्या सगळ्या बांधवांना, ओबीसी बांधवांना, लिंगायत बांधवांना, बहुजन बांधवांना, सगळ्यांना माझं नम्र निवेदन आहे की आपण सगळ्यांनी या सर्वसामान्य घरातील लोकांना निवडून द्यावं. मोठमोठे धंदांडगे उभे आहेत, आमदार खासदारांची मुलं उभे आहेत आणि एकीकडे वंचित बहुजन आघाडीने सामान्य लोक मैदानात उतरवलेले आहेत. प्रत्येक जातीच्या घटकातील ओबीसी असतील, गरीब मराठा असतील, मुस्लिम असतील, सर्व आमचे बहुजन समाज, एस सी एस टी, सर्व प्रकारच्या सर्व घटकातील त्या ठिकाणी उमेदवारांना त्या ठिकाणी संधी माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. म्हणून त्या संधीचं सोनं आपण सर्वांनी करावं आणि या धंदांडग्यांच्या पैशाला नाकारून आपण ताकदीनिशी वंचित बहुजन आघाडीच्या सामान्य उमेदवाराच्या पाठीशी राहून त्या सर्वांना विजयी करून द्यावं असं मी आपल्याला सगळ्यांना नम्रतेचं आवाहन करतो, जेणेकरून एक सामान्य लोक सत्तेमध्ये जातील आणि सामान्यांच्या विकासासाठी काम करतील. म्हणून आपल्या सर्वांना परत एकदा उद्या सिलेंडर या वंचित बहुजन आघाडीच्या निशाणीवर बटन दाबून या सर्व महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील सर्व समाज बांधवांना मी आग्रह विनंती करतो की आपण सर्वांनी सिलेंडर या निशाणीवर बटन दाबून.